जय महाराष्ट्र मित्रांनो. आज संवेदनशीलता आणि संवेदनशीलतेचा कळस या विषयावर काही चारोळ्या मला सुचल्या, त्या प्रामाणिकपणे तुमच्यासमोर मी सादर करत आहे. अर्थातच या चारोळ्या माझ्या लाडक्या मुख्यमंत्र्यांच्या चरणाला समर्पित करतो. संवेदनशीलतेचा कळस, संवेदनशीलतेचा कळस म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि मायेची पवित्र तुळस म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब. अनाथांचा नाथ म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि गोर गरिबांचा भात म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब. दीन दुबळ्यांचे धैर्य, दलितांचे, पीडितांचे, दीन दुबळ्यांचे धैर्य म्हणजे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि या उभ्या महाराष्ट्राचे शौर्य म्हणजे मुख्यमंत्री शिंदे साहेब. वंदनीय बाळासाहेबांचे ज्वलंत विचार म्हणजे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि हिंदुत्वाची पेटती मशाल म्हणजे मुख्यमंत्री शिंदे साहेब. गोरगरिबांसाठी पुढे सरसावलेला हात म्हणजे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि भ्रष्टाचाराच्या बुडावर मारलेली लाथ म्हणजे मुख्यमंत्री शिंदे साहेब. तिमिरातून उजळणारा प्रकाश, तिमिरातून उजळणारा प्रकाश म्हणजे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि महाराष्ट्राचा विकास म्हणजे मुख्यमंत्री शिंदे साहेब. जय हिंद, जय महाराष्ट्र.